मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलेल्या ऊर्जा खात्याचे सावंतवाडी शहरासह तालुक्यात तीन तेरा वाजले. पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना खडसावल्यानंतर अंधारातील गाव उजेडात आली आहे. मात्र दररोजचा होणारा तांत्रिक बिघाड ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागणार आहे. दिवसाला मिनिटा मिनिटांनी चार चार वेळा विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रकार वाढले. मागील काही दिवस अवकाळी पाऊस पडतोय, मात्र त्यापूर्वीपासून सावंतवाडी तालुका आणि शहरात महावितरणच्या सेवेत तांत्रिक बिघाड होतोय. पाऊस पडल्यापासून हे प्रमाण तर अधिक वाढलंय. गेल्या दहा दिवसात एक दिवस विद्युत पुरवठा खंडित झाला नाही असा एकही दिवस गेला नसेल. मिनिटा मिनिटांनी लाईट जाण्याचे प्रकार इथे घडतायत. पालकमंत्री नितेश राणे यांनी खडसावल्यानंतर अंधारातील गावं उजेडात आणली गेली, मात्र तांत्रिक बिघाड नावाचं अवघड जागेचं दुखणं तसंच राहिलं. महावितरण कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंत्यांसह जबाबदार महावितरण अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष याला कारणीभूत ठरतंय. पावसापूर्वी घेण्याची दक्षता यावेळी घेतली गेली नाही. त्यात जुन्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कर्माची फळं नवीन अधिकाऱ्यांना सोसावी लागतात. अकरा केव्ही लाईनवरील झाडाच्या फांद्या चार चार वर्ष न हटवल्यानं आता समस्येत आणखीनच वाढ झाली आहे. फांद्यांची झालेली वाढ बघता त्या हटवणं महावितरणच्या हाताबाहेरचं काम होऊन बसलंय. त्यात यंत्रसामुग्रीची न ठेवलेली निगाही कारणीभूत आहे. दोन वर्ष वापरायच्या गोष्टी दहा दहा वर्ष वापरल्या गेल्या, त्यामुळे वीज ग्राहकांना फुकटचा मनस्ताप सहन करावा लागतोय. महावितरणचे उपकार्यकारी अभियंता शैलेश राक्षे यांना विचारलं असता ते म्हणाले, तांत्रिक बिघाड सतत होत आहे, लाईनवर फॉल्ट होतोय, घराशेजारील लाईनवर झाडाच्या फांद्या गेल्यात, त्याबाबत नगर परिषदेला कळवण्यात आलंय. अखंडित सेवा देण्यासाठी आमचे पुरेपूर प्रयत्न सुरू आहेत, तर जून महिना अद्याप सुरू झालेला नाही. कोकणातील पाऊस नव्या अधिकाऱ्यांना ठाऊक नाही. आजच्या पावसात उडालेली धुळधाण बघता पुढचे तीन महिने ग्राहकांच्या नशिबी काय वाढून ठेवलंय याची कल्पना करता येत नाहीये. महावितरण कक्षाचे टोल फ्री क्रमांक तर निव्वळ एक टाइमपास ठरतोय, त्यामुळे आपत्कालीन कक्षाकडे फोन वळत असून तो व्यस्त लागतोय. यात वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली जाते. सतत समस्यांवर आवाज उठवला जात असून वीज वितरणचं काम हलकं करत ग्राहकांशी संवाद साधला जातोय. त्यामुळे ग्राहकांच्या रोषाची धार काहीशी कमी झाली आहे. एकंदरीत ही परिस्थिती निर्माण होण्यामागे मागील अनेक वर्षांपासून न दिलेलं लक्ष कारणीभूत ठरत आहे. याचा नाहक त्रास सामान्य वीज ग्राहकांना सोसावा लागतोय. या कठीण परिस्थितीतही जीवाची बाजी लावून महावितरणचे कर्मचारी कार्यरत आहेत. ऊन, पाऊस, वादळ, वाऱ्याची तमा न बाळगता येणाऱ्या संकटात रात्री अपरात्री सेवा देत विद्युत पुरवठा सुरळीत करत आहे. त्यामुळे वीज ग्राहकही या कर्मचाऱ्यांना सलाम करतायत.